नातं कितीही दुरावलं तरीही त्यात बारीक दोर असतो. हाताळावा हळुवारपणे तो, थोडासा कमजोर असतो. या दोरीत अडकलेलं नातं जरी आता सुटलेलं असतं, सुटलेलं असलं तरीही ते पूर्णपणे तुटलेलं नसतं. आता काहीच नाही शिल्लक असं आपण समजत असतो. नात्यांमधली नाजूकताच खरं तर उमगत नसतो. नातं मग कोणतंही असो, तो बारीक दोर छळत राहतो. अजूनही सांधता येईल सारं संकेत मनाला मिळत राहतो. नातं सांधण्यासाठी पण मग कुणी पुढाकार घ्यावा? परस्परांच्या भावनांचा कसा गुणाकार व्हावा? तुमच्या माझ्या सर्वांच्या मनातली व्यथा हीच आहे. तुमच्या माझ्या सर्वांच्या मनातली व्यथा हीच आहे. प्रत्येक दुरावलेल्या नात्यांची खरी कथा हीच आहे. प्रत्येक दुरावलेल्या नात्यांची खरी कथा हीच आहे.